नमस्कार, कशा आहात तुम्ही? तर आज आपण रेसिपी बघणार नाही आहोत, तर ऑनलाईन मी सेल चालू होता त्यामध्ये वस्तू काही मागवल्या होत्या, त्या म्हटलं तुम्हाला दाखवूया, म्हणजे तुम्हालाही त्याचा काही उपयोग होईल आणि वापरता येतील. त्यापैकीच एक होतं ते म्हणजे हे लिक्विड. तर हे बघा, हे असं थोडंसं घ्यायचं, तर बघा किती एका मिनिटामध्ये हे स्वच्छ झालंय. हे बघा, हे इकडे काळं आहे आणि हे लिक्विड लावलेला भाग बघा कसा एकदम चमकलाय. तर व्हिडिओला तुम्ही लाईक करून घ्या. तर हे लिक्विड कोणतं आहे आणि बाकीच्या काय वस्तू आहेत ते आता आपण बघूया. तर आपली पहिली वस्तू आहे, तुम्हाला बॉक्समध्ये दिसेल, हे बघा, हे आहे चॉपर. हे बघा, हे असं आहे. तर हे मी आता स्वच्छ करून घेतलंय. तर ही बघा, याला 4 ब्लेड आहेत. प्रत्येक वेळी काय होतं, कांदा कापण्यामध्ये वेळ पण जातो आणि तसंच आपल्याला कांदा तो डोळ्यांना झोंबतो, तर त्यासाठी हे उपयोगी आहे. तर कांद्याचे मी 4 भाग करून घेतले आहेत. अशा प्रकारे प्रेस करायचं. आपल्याला किती बारीक हवा तेवढा आपण हा कांदा करून घेऊ शकतो. डोळ्याला झोंबायचं पण काही टेन्शन नाही आणि हाताला वास सुद्धा येणार नाही. तर आपला हा कांदा बारीक झाला का बघूया. तर हे बघा, तर बघा एका मिनिटाच्या आत आपला कांदा कापून झालाय. तर सकाळी जेव्हा घाई असते, डब्बा बनवायचा असतो किंवा ऑमलेट बनवायचं असतं, त्यावेळी हे सकाळच्या वेळी पटकन आपण वापरू शकतो. तर हे मला 175 रुपयाला पडलं. तर दुसरी वस्तू आहे आणि याच्यामध्ये साबण ठेवायचा. हे पाणी आलं खाली की हे काढून टाकू शकतो आपण, म्हणजे खाली फरशीवर पण डाग पडत नाही आणि खराब होत नाही. आणि अजून त्याच्यामध्येच हे चिकटवण्यासाठी हुक आहे, म्हणजे ह्याला खिळे किंवा भिंतीला होल पाडायची गरज नाही, हे फक्त चिकटवायचं आणि त्याला हे भांड अडकवायचं. आणि आपला जो पण साबण असेल तो यामध्ये ठेवायचा. तर दोन वस्तू तुमच्या समोरच मी वापरून दाखवल्या आहेत, पण तिसरी जी वस्तू आहे ना ती मी बरेच वेळा वापरलेली आहे, कारण त्याचा खूप उपयोग होतो. तर ती वस्तू आहे हा गम. हे बघा, B7000 असं याचं नाव आहे. तर आपल्याला फक्त काय फुटलं तुटलं तर आपल्याला एकच वस्तू माहिती आहे, ती म्हणजे फेविक्विक, पण त्याच्यापेक्षा ही एकदम चांगली आहे. तर चिनी मातीचा कप वगैरे असेल तर त्याच्यावर फेविक्विक काही उपयोग होत नाही, कारण चिकटवलं तरी ते परत निघतं. बऱ्याच वेळेला आपले कपाचे कानच तुटतात आणि कप फेकून द्यायला होतो. तर आता हे तुम्हाला मी चिकटवून दाखवते. तर हे बघा, आतमध्ये ना असं सुईसारखं असतं, म्हणजे काय ट्यूब आपण चालू केली परत बंद केली तर त्यातलं लिक्विड बाहेर येऊ नये म्हणून त्यासाठी हे त्यांनी दिलेलं आहे. अगदी थोडं थोडं लावून घ्यायचं आणि लगेच पहिले याचं आधी झाकण लावून घ्यायचं.
आणि याला आता चिकटवून घेऊया. फक्त एक याचं असं आहे, फेविक्विक सारखं पटकन लगेच चिकटत नाही, याला असं एक दिवस ठेवून द्यायचं म्हणजे ते चांगलं व्यवस्थित घट्ट बसतं. तर हा बघा, माझ्याकडे हा एक कप होता आणि एकदम चांगला होता, तर त्याचा नेमका हा इथून कान तुटला. हा बघा, इथे एक तुटलाय आणि इथे एक, दोन्ही ठिकाणी तुटलाय. तर ह्याला पण मी चिकटवून ठेवलं, इतका घट्ट चिकटलाय, अजिबात किती खेचलं तरी अजिबात तुटत नाही, एवढं जाम होऊन बसतं. आतापर्यंतच्या ज्या काही तुम्हाला वस्तू दाखवल्या आहेत त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये देऊन ठेवते, म्हणजे तुम्हाला सोपं पडेल. त्यामुळे आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ह्या दोन ट्यूब तुम्हाला 106 रुपयामध्ये मिळतील, 50 ml च्या असतात. तर आता चौथी वस्तू आहे ते म्हणजे हुक. हे तुम्हाला माहीतच असतील. तर हे बघा, हे असे असतात आणि हे तुम्ही कुठेही असे एकदमही चिकटवू शकता किंवा कट करून तुम्हाला हवं तिथे एक एकही लावू शकता. तर हे बघा, हे आपण सहज कट करू शकतो, असं काढायचं आणि तुम्हाला कुठे चिकटवायचं असेल तिथे चिकटवायचं. तर मी आता हे किचनचा दरवाजा आहे, तर मला इथे चमचे आणि अडकवायचे आहेत म्हणून मी हे इथे लावते. तर हे बघा, हे असं आपण अडकवून ठेवू शकतो, म्हणजे आपल्या भांड्यांमध्ये पण त्याची अडचण होणार नाही. आणि वजनदार म्हणजे हा तवा, तो सुद्धा असा तुम्ही ठेवू शकता. तर हे मी आता इथे लावलंय कारण दरवाजा बंद केला की ते बाहेरून दिसणार नाही. हे बघा, हे स्टिकर तुम्हाला 80 रुपयाला 6 मिळून जातील. तर पाचवी वस्तू आहे ती म्हणजे ब्लँकेट. तर ही बघा, 400 रुपयामध्ये 4 मिळाली आहेत. बाकी लांबीला आणि रुंदीला अगदी भरपूर आहेत, पण थोडीशी पातळ वाटतायत. थोड्या थंडीसाठी चांगली आहेत किंवा तुम्हाला जर कुठे प्रवासाला जायचं असेल तेव्हा न्यायला सुद्धा बरी आहेत, कारण घडी एकदम याची छोटी होते. थोड्याशा थंडीसाठी अगदी परफेक्ट आहेत. कपडा बघा एकदम मऊ आहे. रुंदीला 4.5 फूट हे बघा, आणि अशी लांबीला आहे 7.5 फूट. तर त्याच्यामध्ये हे 4 कलर आहेत. हा दुसरा कलर, ह्याच्यावर सुद्धा डिझाईन मस्त आहे एकदम. हा तिसरा कलर आहे, हा मला खूप आवडला. आणि हा आहे चौथा कलर. अजून पण यामध्ये वेगवेगळे कलर आहेत. घरामध्ये चौघ जण असतील तर तुम्ही वापरू शकता, किंवा पाहुणे वगैरे आले तर मोठी मोठी ब्लँकेट देण्यापेक्षा ही छोटी ब्लँकेट द्यायला बरी आणि धुवायला पण बरं पडतं. तर त्या पुढची वस्तू आहे ते म्हणजे बेडशीट. तर ही बघा, ही अशी आहे आणि महत्वाचं म्हणजे त्याला हे इलॅस्टिक आहे. असं इलॅस्टिक असल्यामुळे काय होतं, आपण गादीला घातलं की ते तिथल्या तिथे फिट्ट राहतं आणि वरती झोपलं किंवा बसलं तरी ती बेडशीट अशी हे होत नाही, चुरगळ्या पडत नाही, व्यवस्थित राहते.
आणि ही दोन अशी पिलो कवर आहेत, ही बघा, ही सुद्धा चांगली मोठी आहेत आणि व्यवस्थित आहेत. आणि हा कपडा जरा मिक्स आहे, एकदम प्युअर कॉटन नाहीये, थोडं यामध्ये असं पॉलिस्टर मिक्स आहे, त्यामुळे हे असं थोडंसं सुळसुळीत आहे. आणि दुसरी जी बेडशीट आहे ती ही अशी आहे, ही एकदम कॉटन आहे, त्यावर सुद्धा ही दोन पिलो कवर आहेत, हे बघा. आणि हिला काही इलॅस्टिक नाहीये, ही आपली रोजची असते साधी तशीच आहे, पण ही प्युअर कॉटन आहे, म्हणजे गरमीच्या दिवसामध्ये आणि ही अशा प्रकारची बेडशीट चांगली आणि एकदम फुल आहे, हे बघा फुल साईज मध्ये आहे. डिझाईन सुद्धा चांगली आहे आणि एकदम प्युअर कॉटन असल्यामुळे झोपलं तरी यावर गरम होत नाही. दोन्ही बेडशीट तुम्हाला 300 ते 350 ह्या प्राइस मध्ये मिळू शकतात. त्याच्यानंतर तिसरी बेडशीट आहे ती मी इथे घातलेली आहे, ही बघा, ही सुद्धा फुल साईजचीच आहे, त्याच्यावर सुद्धा ही दोन पिलो कवर आहेत. त्यानंतर सगळ्यात शेवटची वस्तू ती मला जास्त उपयोगाची वाटली, ते म्हणजे हे लिक्विड आहे. तर याने तांब्या पितळीची भांडी एकदम स्वच्छ होतात. पावडरने जर आपण घासायला गेलो तर आपले हात काळे होतात आणि पटकन स्वच्छ होत नाहीत आणि काही जणांना त्या पावडरची ॲलर्जी सुद्धा होते, त्यांच्यासाठी हे खूप उपयोगी आहे आणि याने पटकन भांडी स्वच्छ होतात. तर तुम्हाला आता मी भांडी घासून दाखवते म्हणजे तुम्हाला समजेल. तर हे बघा, हे ग्लास आपलं पूर्ण काळं झालंय बघा, सगळीकडे डाग पडले आहेत. तर आता तुम्हाला दाखवते, हे लिक्विड असं थोडंसं याच्यावर टाकायचं, अगदी लगेच हे होतं, चकचकीत होतं बघा. आणि हे हाताने असं फिरवून घ्यायचं, जास्त मेहनत करायला पण नको आहे. बघा अगदी सहज पटकन स्वच्छ होऊन जातं. हे बघा बाहेरून आता किती चकचकीत झालंय आणि आतून बघा, आतूनही घासून घेऊया. हे बघा आतमध्ये सुद्धा काळं झालंय आणि जास्तही लागत नाही, अगदी 4 थेंब जरी घेतले तरी ते भांड स्वच्छ होतं पटकन. आणि याला नंतर ना आपलं भांड्यांचं जे लिक्विड असतं ते थोडंसं घालून परत एकदा घासून घ्यायचं, म्हणजे ते पटकन काळं पडणार नाही, एकदम स्वच्छ राहील. तर आता हे पितळेचं निरांजन घासून दाखवते. हे सुद्धा थोडं म्हणजे घासलेलं आहे पण थोडं आता खराब झालंय. तर हे बघा अजून ते चकचकीत झालं, दिसतंय. तर आता हे संपूर्ण मी घासून घेते निरांजन आणि किंमतही तुम्हाला सांगते. हवं तर अजून थोडं टाकायचं. किती चकचकीत झालं बघा.
रेसिपीच्या व्हिडिओ तुम्ही या चॅनलवर रोजच बघता, पण अशा काही वस्तू मागवल्या आणि त्याचे व्हिडिओ बनवले तर तुम्हाला आवडतील का ते मला कमेंट करून सांगा. बघा कसं एकदम चकाचक झालंय. तर याला आता भांड्यांच्या लिक्विडने थोडं अजून घासून घेते, म्हणजे ते पटकन काळं पडणार नाही. आणि आज दाखवल्यापैकी तुम्हाला कोणती वस्तू यातली आवडली ते सुद्धा मला सांगा. म्हणजे या सगळ्या वस्तूंची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवते, तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर बघा अर्ध्या याच्यावर मी लिक्विड लावलंय आणि इकडे लावलं नाहीये. हा भाग बघा किती चकचकीत दिसतोय आणि ह्याच्यावर डाग दिसताय. त्या पाकिटावर किंमत आहे 250 रुपये, पण तुम्ही ऑनलाईन जर मागवलं तर तुम्हाला 70 ते 80 रुपयापर्यंत मिळू शकते. सांगितल्याप्रमाणे व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे बाकीच्यांनाही त्याचा उपयोग होईल. तर बघा सगळी भांडी कशी चकाचक झालेली आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.